मोखाडा तालुक्यातील कोल्ध्याचा पाडा येथील आशा भुसारे या महिलेचा प्रसूतीनंतर झालेल्या रक्तस्रावामुळे मृत्यू झाला. मोखाडा ते जव्हार आणि नंतर नाशिक येथे उपचारांसाठी प्रवास केल्यानंतरही तिचे प्राण वाचवता आले नाहीत. दोन दिवसांपूर्वी दवाखान्यात दाखल करूनही उपचारांमध्ये दिरंगाई झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. आमदार सुनील भुसारा यांनी कुटुंबाची भेट घेऊन सहानुभूती व्यक्त केली आणि या घटनेला आरोग्य व्यवस्थेची त्रुटी जबाबदार असल्याचे सांगितले. त्यांनी शल्यचिकित्सकांकडे या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आहे. तसेच जव्हार मोखाडा भागातील आरोग्यसेवा सुधारण्यासाठी प्रयत्न केले असल्याचेही भुसारा यांनी नमूद केले. मात्र मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे समस्यांचा सामना करावा लागत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी रघुनाथ गांगुर्डेसह बाळू गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News, आवाज जनतेचा जनतेपर्यंत. आज या ठिकाणी अ, अत्यंत अ, दुःखद अशी घटना अ, मोखाड्यामध्ये घडलेली आहे की अ, बाळंतपण झाल्यानंतर अ, एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. अ, त्यांचं सांत्वन करण्यासाठी आपले माजी आमदार विक्रम विक्रम विक्रमगड विधानसभेचे अ, सुनील बाबू भुसारा या ठिकाणी आले. तर आपण त्यांच्याशी या संदर्भात विचारणार आहोत.
या घटनेची माहिती घेतली असता त्या ठिकाणी मयत ज्या झाल्यात आशा भुसारे यांच्या डिलिव्हरीनंतर त्यांच्याकडे जे दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यातून प्रचंड रक्तस्राव झाल्याने त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आणि या संबंध प्रकरणाची माहिती घेतली असता या ठिकाणी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेमध्ये जे मनुष्यबळाचा अभाव आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध नव्हते अशी माहिती समोर आलेली आहे. मी नेहमीच सातत्याने आरोग्याच्या बाबतीमध्ये किंवा शिक्षणाच्या बाबतीमध्ये प्रचंड मनुष्यबळाचा अभाव हा जव्हार मोखाडा विक्रमगड या आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये असल्यामुळं या घटना घडत आहेत. असे अनेक प्रकार माता मृत्यूचे झालेत, त्यातला हा एक पुन्हा व्यवस्थेने घेतलेला बळी आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून मी राज्याच्या आरोग्य यंत्रणेला, कलेक्टरांनी जे इथले जिल्हा शल्यचिकित्सकांना माझे नेहमीच सांगणं असतं की भरती प्रक्रिया करून हा जो काही मनुष्यबळाचा अभाव हा दूर केला पाहिजे, सगळी पदं भरली पाहिजेत आणि ही यंत्रणा सक्षम केली पाहिजे अशी मागणी नेहमीच असते. परंतु त्याला उशीर झाला, एक बळी पुन्हा एकदा एक मातेचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे आणि त्यामुळं आता तरी शासनाची गंभीर दखल घेऊन उपाययोजना करावी अशी मागणी या निमित्ताने मी करतो.
धन्यवाद. कधी घडला?
हा प्रकार सत्तावीस तारखेला झाला. स आम्ही पंचवीस तारखेला पहाटे सकाळी तिला दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात तिला एक ते रात्री ठेवलं, दिवस पण पूर्ण झाला, रात्र पण झाली. डॉक्टर टाईमवर टाईम देत गेले आणि दोन दिवस झाल्यानंतर नऊ वाजता तिची डिलिव्हरी झाली, नॉर्मल डिलिव्हरी झाली. पण तेव्हा तिची ब्लडिंग जी आहे ती थांबत नसल्यामुळे तिची बी पी जी आहे ती पूर्ण लो होऊन गेली. पूर्ण होऊन लो गेली. तिथून त्यांनी जव्हारला हलवलं. जव्हारवरून हलवल्यानंतर तिथं पण काय नाही झालं. तिथून त्यांनी नाशिकला हलवलं. नाशिकला जाता जाता अर्ध्या रस्त्यातच ती मृत्यू पावली. मला एवढंच बोलायचं आहे की जे माझ्या बायकोसोबत जे झालं त्या दुसऱ्या मुलांसोबत दुसऱ्यांसोबत नाही झालं पाहिजे. कारण जर जव्हारवरून हॉस्पिटल पुढे पुढच्या हॉस्पिटलला पाठवायचं माणूस असेल तर लवकरात लवकर पाठवा. कारण तिथले पण डॉक्टर बोलायचे की तुम्ही एवढ्या ले लास्ट स्टेजच्या लास्ट स्टेजवर पेशंट असताना तुम्ही इकडे का पाठवता? यावरून थोडंफार काहीतरी केलं पाहिजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.